हो, सगळे शांत झाले की. हे मला आता तिकडे कळलं की काहीतरी तीन हजार पोलीस आहेत आणि दहा लाख माणसं आहेत रोज. आता याच्यात कसं जायचं? बरं, ती मूर्ती साधारणपणे काळी अशी काहीतरी ती मूर्ती केलेली आहे, बरोबर ना? सगळ्यांनी पाहिली. तोपर्यंत काळाराम मंदिर आहे आपलं, जाऊन येईपर्यंत. पण एवढ्यात जाईन असं वाटत नाही मला. तिकडचं जरा सगळं सुस्थितीत येऊ दे. जाणार ना. मी अनेकदा तुम्हाला न सांगताही गेलोय.
सर्वच पक्षाचे नेते येऊन गेले काय?
मग
आपण
मी रांगेत नाही उभा राहत.
महाविकास आघाडीमध्ये काल संजय राऊत असं म्हटले, प्रकाश आंबेडकरांच्या संदर्भात त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता, Raj Thackeray जर महाविकास आघाडीकडे आले तर काय भूमिका राहील? तर त्यांनी म्हटलं होतं की आम्ही प्रकाश आंबेडकरांना देखील निमंत्रण दिलं नव्हतं तरी ते महाविकास आघाडीकडे आले.
म्हणजे कोण जातं त्यांच्याकडे? ते मुळात सगळे आत्ताचे लवंडे, आत्ता कुठे लवंडतील काही सांगता येत नाही. यांचा काही भरोसा आहे का? कोण जाणार यांच्याकडे?
भवितव्य नाही भवितव्य महाविकास आघाडी किंवा एकंदर महाविकास महायुती.
हा, मला असं वाटतं ह्या इंडियामध्ये नितीश कुमार पण होते ना, मग कसं काय झालं? ते काल एक चांगलं व्यंगचित्र आणलं होतं कोणीतरी, दोन आय काढून घेतले.
साहेब, दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकी अगोदर आपण गुजरात दौरा केला. त्यानंतर मार्च आल्यानंतर आपण सांगितलं नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ शकतात. आता आपण एकंदरीत भाकीत केलं होतं, ते भाकीत खरं ठरलं. आता आपण दोन हजार चोवीसला कोणता पीएम उमेदवार, पीएम पदाचा उमेदवार डोळ्यासमोर आहे आपण आणि आपण
तर मी तुम्हाला पहिली गोष्ट, तुमचं काय असतं, मेमरी शॉर्ट असते पत्रकारांची, त्याच्यामुळे मी तुम्हाला थोडीशी गोष्ट सांगतो. मी असं म्हटलं होतं की नरेंद्र मोदींसारखा पंतप्रधान व्हावा, ते माझं भविष्य नव्हतं, बाकीत नव्हतं ते माझं, असं व्हावा अशी एक इच्छा आहे असं मी म्हटलं होतं. तसं आत्ता अजूनपर्यंत चाचपणी सुरू आहे, चाचपणी झाल्यावर सांगेन
असा कोणता चेहरा आहे सर?
सांगेन ना मी तुम्हाला, चाचपणी झाली की सांगेन.
कार्यक्रम.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.